कचरा उठाव नसल्याने यड्राव बेघर वसाहतीत महिलांचा संताप, ग्रामपंचायत सदस्यांना धरले धारेवर. यड्राव येथील बेघर वसाहतीमध्ये नियमित कचरा उठाव होत नसल्याने आज सकाळी स्थानिक महिलांनी एकत्र येत ग्रामपंचायत सदस्यांना धारेवर धरत जोरदार गोंधळ घातला. वस्तीमध्ये कचरा उचलला जात नसून गटारींचीही साफसफाई केली जात नाही. घंटागाडीचा पत्ताच नसल्याने गटारीमध्ये कचरा साचून राहिला असून परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे. यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला असून गटारीमध्ये जंतू निर्माण होण्याचे प्रमाणही वाढले आहे. या भागात कचरा टाकण्यासाठी स्वतंत्र जागा नसल्याने नागरिकांना दुसऱ्यांच्या रिकाम्या फ्लॅट रिकाम्या प्लॉटमध्ये कचरा टाकावा लागत आहे. मात्र कचरा उठावच होत नसल्याने तो कचरा तसाच साचून राहत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. या सर्व प्रकारामुळे संतप्त झालेल्या महिलांनी आज सकाळी ग्रामपंचायत सदस्यांना जाब विचारत आंदोलनाचा पवित्रा घेतला. या संदर्भात ग्रामपंचायत सदस्यांच्या पती नितीन तासगावे यांनी ग्रामसेवक रेळेकर यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधून सफाई कामगारांना कामावर लावण्याची सूचना केली. मात्र कामगार फालतू आहेत, काम करायला सांगितले अशा वक्तव्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांमध्येही नाराजीचा सूर उमटला असून कर्मचारी आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान महिलांनी गोंधळ घातल्यानंतर अखेर घंटागाडी तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांनी ग्रामपंचायत सदस्यांच्या फार्म हाऊसवर वैयक्तिक कामे लावली जात असल्याचा आरोप केला. त्यामुळे आम्ही नेमकं कुणाचं ऐकायचं असा सवालही सफाई कर्मचाऱ्यांनी उपस्थित केला. एकीकडे नागरिक आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त असताना दुसरीकडे प्रशासन व कर्मचाऱ्यांमधील समन्वयाच्या अभावामुळे यड्राव बेघर वसाहतीतील स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला आहे. ग्रामपंचायतीनं तातडीने नियमित कचरा उठाव, गटारी सफाई व घंटागाडीची व्यवस्था कायमस्वरूपी सुरू करावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.
घेत नाहीत ना तिने.
पंचायतचं काय काम आहे का नाही? हा, कामगार नाही म्हणता, ड्रायव्हर नाही म्हणता, मग पंचायत काय करायला?
आता आम्ही किती सांगणार ड्रायव्हर घ्या म्हणून? आठ आठ दिवस पंधरा दिवस घंटा गाडी येत नाही, पंधरा पंधरा सांगून घेत नाही, आम्ही तर काय करणार मग?
घेत नाही म्हणजे ह्याचा अर्थ काय म्हणायचं? हे पंचायतवाले घेत नाही मग ह्याचा अर्थ काय?
तुम्ही काय करायचं काय डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे तुम्ही काय करायचं काय जाऊ डायरेक्ट असं बोलतात, मग काय बोलणार आपण?
मग पंचायत पण ठेवा, कुलूप घाला पंचायतला.
कुठं बोलाय त्याला सगळे कुठं बोलाय, त्याचा काय विषय आहे?
मग का पंचायत पंचायत म्हणते ना आम्ही काय करावं, तुम्ही काय करा, मग पंचायतला कुलूप घाला, पंचायतच बंद ठेवा ना.
हा, कारण की ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना पहिला ऑलरेडी बोलून वाटते त्यांना मामींना पण. आणि माने तो कसा आहे, त्या वरनं सांगा पाहिजे तो आमचं ऐकणार.
आता सगळं भरायचं, पाणी पट्टी भरल्या, सगळं क्लिअर केलंय. रेणुका नगरला पाणी दोन दिवस आठवड्यात चार वेळा पाणी येते, इथं एकदा येत नाही.
तुम्ही काय म्हणता माने सांगा पाहिजे, म्हणजे आमचं ऐकणारच नाही काय हो? सदस्य आपण आम्ही चुकीचं वाटत
असं आम्ही कसं म्हणीन का हो?
तुम्ही काय म्हणला माने सांगा पाहिजे, मामे ऐकणार.
अहो, ते काम इथली कामगार कुठे गेली, मग आम्ही काय सांगणार सांग?
हा, मग
तिकडं काम चालू असताना म्हटलं अहो इकडं काही ना झाल्यात तर मानेला सांगा, मग आम्ही येणार.
बरं आम्ही असं पण काय म्हणत नाही की तुम्ही गटरी काढा जाऊ करणार.
एक नंबर मध्ये तुम्ही सगळं काँग्रेस सगळं काढता सगळी, तसं इथं काढताय जा, काढत नाही, फक्त नाही काढत मी आता
पडते घेऊ.
इथं काढतच नाही.
काढत नाही जा, हा एक गटरी काढत नाही जा.
आणि एक दिवस का कचरा काढला का नाही की तीन दिवसांनी न्यायला गाडी येते, तोपर्यंत सगळ्या कोंबड्यांनी कचरा सगळा गटरीत पडतोय.
ते काय करा माहिती आहे हो तुम्ही, मुकदमला बोलवा आणि सविस्तर आम झालं की काल बारा दिवस
अहो मुक्काम कसं बोलणार बाबा, ते बारा दिवस झाले झालं तर.
मग मी आज आमच्या गल्लीत कचरा काढू दिला नाही, काढायचंच नाही.
झालं हो. काय काल बारा दिवस झालं काय?
आणि परत जाते ते कचरा.
मग आमची काय चूक आहे का मला जरा सांगा तुम्ही.
आम्ही तुमची चूक म्हणत नाही.
अहो तुम्ही डायरेक्ट त्यांना म्हणा की बाबा कामगार कामगार लोक आम्हाला बोला, म्हणा ना तुम्ही.
त्यांनी काय म्हणतात, जोपर्यंत कामगारांची तक्रार तिथे येत नाही लोकांची, आम्ही काय करणार आहे म्हणते त्यांनी.
अहो काय तक्रार ते सांगायचा?
तुम्ही कामं करा आणि गप घरी जावं म्हणते, आम्ही काय बोलणार?
मग ही तक्रार कुणी द्यायची असते?
त्या सुग्रीवला किती वेळा सांगितलं घंटा गाडी एक दिवस आड येत जा किंवा रोज या एक दिवस आड येत जा.
सदस्यानं द्यायची असते. आमच्यातल्या
त्या सुग्रीव सुग्रीव म्हणतोय,
सदस्यानं खरं म्हटलं तर सगळं लक्ष घातलं पाहिजे. ज्या भागात सदस्य निघलेच नाही
अहो त्यांना माहिती आहे, तुम्हाला माहित नसेल की नाही, यांना माहिती आहे बोलतोय का नाही, यांना सगळ्यांनी माहिती आहे. त्या संजूला सुद्धा विचारा, बलासाठी बोलतोय का नाही विचारा.
सांगतात हो सगळे सदस्य सांगतात.
तुम्हाला काय माहिती आहे, तुम्ही बोलत नाही करत नाही. त्या सगळ्यांना विचारा.
बोलाय पाहिजे, बोलायला पाहिजे.
सागर तू सांग रे, बोलतोय का नाही?
बोलत्यात तिने खरं काय झाले माहितीये काय, सत्ता त्यांच्या आहे यासनी मग हे करत नाही.
कसं आहे सत्ता त्यांच्या, मग कसं आहे तिने आपलं मनमानी करणार असं काय नाही, त्यांनी माझं ऐकलं असं नाही.
सत्तेचा संबंध नाही इथं.
प्रत्येक गोष्ट माझं ऐकत नाहीत.
सत्ता कुणामुळे आली? आमच्यामुळे आली. आम्ही मत दिलं म्हणून तुमची सत्ता आल्या. आम्ही तुम्हाला मत दिलं असं तुमची सत्ता कुठली आली असती तर?
आमच्या सत्ता त्यामध्ये आमची कामं ऐकत नाही हो.
असं कुठं सत्ता आल्या तिथं चला की विचारतो. सत्तेशिवाय काम करणार नाही. आम्ही तुम्हाला निवडून दिला म्हणून तुमची सत्ता आहे ना.
अहो तुम्ही निवडून दिला मग म्हणताय की आम्ही कुठे नाही मावले, तुम्ही दिला म्हणून आम्ही आलो हो.
मग तुम्ही काय म्हटलं आता सत्ता?
पण आमची कामं व्हायला नको काय पुढं.
हा त्यांनी सत्ता म्हटली, मग सत्ता बरोबर आहे ना. आम्ही निवडून दिल्यामुळे तुमची सत्ता आली ना.
तिने पहिले आप तुमची सत्ता आलीच नाही हो, त्यांची सत्ता आली, आमची आलीच नाही ना सत्ता.
आम्ही निवडून दिल्यावर सत्ताच नाही. मग त्यांचं सांगायला मी पण
मग त्यांचं ह्या वाड्यात एक पण सीट आली नाही, आम्ही काम करत नाही म्हणतात होती त्यांची सीट या वाड्यात एक पण आली नाही, तोंडावर म्हणते तिने आमची एक पण सीट आली नाही, आम्ही काम करणार नाही.
हा म्हणजे तुमच्या सीट आल्या तर तुम्ही काम तुम्ही बोलायचं ना, घेऊन चला ना आम्हाला तिथं. तुम्ही पण तुमच्या बरोबर आम्ही पण येतो तिथं. मग बघू सत्ता कुणाची आणि कुणाची नाही ती. सत्तेवर काम करायचं तर पंचायतला कुलूप घाला. आमच्यामुळे सत्ता येते तुमची.
त्या या वाड्यात एक पण सीट आली नाही, आम्ही काय काम करू म्हणतात डायरेक्ट तोंडावर.
शीट आल्यावर तुम्ही काम करणार, शीट आली नाही मग तुम्ही काम थांबवणार. हा कुठला कायदा आला तुमचा? कायदा कुठला हा? निवडून तर तुम्हाला कोणी दिलंय?
आता रस्ते केले अहो आम्ही सांगाल त्यांनी गटर केल्यात, काय केलेच नाही ना, त्यांच्या म्हणायला त्यांनी नाही केल्यात. मग आम्ही कसं काम व्हायला हो दे म्हणायचं. आम्ही जर अडथळा केला असता तर काय म्हणजे अहो कामात अडथळा आणला डायरेक्ट म्हटलं असतं आम्हाला त्यांनी.
तसं नाही, तुमचं बोलायचा अधिकार आहे आम्हाला पण घेऊन तुम्हाला बोल. त्यांनी तुम्हाला असं बोललं तुम्ही का का बसलाय?
तुम्ही काय करा त्यांची याला फोन लावा ग्रामसेवकाला, असं असं चालू आहे म्हणावं इथं आणि बेघरमधल्या महिला सगळ्या आल्यात म्हणावं आणि काम थांबवल्या म्हणावं.
आणि कुणाची सत्ता बित्ता म्हणायला का नाही तिथेच नाही आणा इकडे वडून. सत्ता कुणाच्याही काढतो.
फोन लावा की तुम्ही.
म्हणजे कोण